सर्वांना जय जिजाऊ. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, अहिल्याराणी होळकर या सर्व महामानवांना मी प्रथम अभिवादन करतो. आज पवित्र असा रमजानचा सण आहे. मी सर्व मुस्लिम बांधवांना आज रमजानच्या शुभेच्छा देतो. सर, सगळ्यांचे नाव घेऊ ना, तर आपल्या परवानगी असेल तर. आज या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे आधारस्तंभ क्रांतीसूर्य पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब, ज्यांच्यामुळे आपण आज सगळे उभा आहे आणि ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम होतोय, ते माझे आधारस्तंभ खेडेकर साहेब, सौ रेखाताई खेडेकर, माजी आमदार चिखलीच्या बुलढाण्याच्या तीन वेळा आमदार होत्या त्या, एम जी एम विद्यापीठाचे कुलपती अंकुशरावजी कदम साहेब, सौ अनुराधा कदम, माझे कार्यकारी संचालक संतोष तिरमनवार साहेब, ज्यांनी आत्ताच मनोगत व्यक्त केलं त्या माझ्या पत्नी वंदना घोगरे, तिनं जे भाषण लिहिलं ते पुण्यापासून ती मोबाईलवर टाईप करून आणलं होतं आणि पुणे टू छत्रपती संभाजीनगर या सहा तासामध्ये तिला काय जे सुचलं ते मोबाईल टाईप केलं, त्याचं प्रिंट काढली आणि ती म्हण वाचली ती माझी पत्नी वंदना घोगरे. माझा मोठा भाऊ धनंजय, बहीण पूनम, त्याचप्रमाणे माझे दोन्ही जावई अमित आणि मोहित, मुलगी क्षितिजा, सुप्रिया, चैतन्य, सर्व बाकी माझे सगळे चुलत भाऊ, आत्या, मामा सगळे. त्याचप्रमाणे माझी ज्यावेळी नीरा देवघरला सगळ्यांनी उल्लेख केला, ज्यावेळी नियुक्ती झाली होती माझी आणि त्यावेळी माझ्या पाठीमाग खंबीरपणे उभा होते ते होते व्यंकटराव गायकवाड साहेब, की ज्यांच्यामुळं मी कृष्णा खोऱ्यामध्ये म्हणजे येऊ शकलो, नाही तर कृष्णा खोऱ्यामध्ये त्यावेळी एंट्री होऊ शकली नसती. आणि त्यांनी त्या काळात जो आधार दिला ते माझे माझ्या खात्यातले गुरु असे व्यंकटराव गायकवाड साहेब, त्यांच्या पत्नी सौ नंदाताई गायकवाड, माझे ज्यांनी जास्तीत जास्त काळ मी त्यांच्यावर सेवा के हाताखाली काम केलं ते माझे निवृत्त सचिव विलासजी राजपूत साहेब, ज्यांच्यामध्ये साताऱ्यामध्ये काम करताना खरं पाठबळ मिळालं ते आमचे घोटे साहेब, जे कृष्णा खोऱ्याचे कार्यकारी संचालक होते, जे चार वर्ष जवळपास आमचे तिथं आम्ही एकत्र होतो. गुणालय, घोटे आणि घोगरे असं थ्री जी नेटवर्क खरं म्हणजे आमचं त्यावेळी होतं, ते आमचे घोटे साहेब. खरं म्हणजे मी कॉर्पोरेशनला बरं होतो, पण पुरुष देशमुख साहेबांनी सांगितलं आणि एम पी एस सीला ज्यांनी बसायला प्रवृत्त केलं त्यांनी सकाळ सकाळ नवा काळ आणि महाराष्ट्र टाइम्स आणला आणि दिला आणि बसले बस एम पी एस सीला. त्यावेळी खरं म्हणजे अरे बसलो पण रजा मिळत नव्हती. विजय बोरगे नाव तुम्ही कदाचित ऐकलं असेल. बसल्यानंतर आम्हाला ते मग त्यावेळी महापालिकेचे सिटी इंजिनियर होते ते, म्हणजे पी डब्ल्यूचे जे सी असतात ते आमचे महापालिका असतात. पण देशमुख साहेबांनी सांगितलं की तू बस, काय लागेल, रजा होईल, काय होईल मी बघून घेईन. आणि तसंच ज्यांनी मला प्रवृत्त केले ते आमचे देशमुख साहेब, जे मुंबईचे कलेक्टर होते, नंतर म्हाडाचे होते, ते आमचे देशमुख साहेब. मला ज्यांनी घडवलं खरं म्हणजे ज्यांचा उल्लेख आधी करायला पाहिजे असे माझे जळगावचे गुरु, म्हणजे ज्यांनी आम्हाला खात्यामध्ये घडवलं, काम करायची जिद्द दिली, ते ते म्हणजे व्ही डी पाटील साहेब, त्यांच्या सगळ्यांना टाळ्या वाजवायत, कारण त्यांनी खरं म्हणजे आम्हाला जळगावमध्ये काय असतं, मी परवा आमची महामंडळात बैठक झालं हे झालं होतं, व्ही डी पाटील साहेब आपण कृपया वर, कारण त्यावेळी कळालं होतं खाली आपण, तर ते व्ही डी पाटील साहेब आपण कृपया वरती यावं. त्याचप्रमाणे माझे मित्र भाऊसाहेब दांडगे दांगडे साहेब I S officer आहेत ते, सुनील चव्हाण जे आम्ही एकत्रपणे जळगावला काम केलं ते I S officer आहेत, त्यांनी कृपया जागा आहे आपण वरती आलं तर हरकत नाही आहे. आमचे सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कामाजी पवार, मराठा सेवा संघाचे कार्याध्यक्ष, मुंबई महापालिकेचे अधीक्षक अभियंते ते नवनाथजी घाडगे जे प्रॉपर बीडचे आहेत, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष मनोज आखरे, जव ब्रिगेडचे अध्यक्ष सीमाताई बोके. कारण म्हणजे या कार्यक्रमासाठी प्रचंड ज्यांनी मेहनत घेतली, हा कार्यक्रम करणं सोपं नसतं, पण ते सगळ्याची धुरा हातावर घेतली ते आमचे चंद्रशेखर शिकरे, या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली ते आमचे भारत शिंगाडे साहेब जे जलसंपदा खात्याचे आहेत, धनंजय पाटील आहेत, रोहित देशमुख आहेत, महेंद्र काळे, प्रवीण चावरे, उमेश वानखेडे, वैशाली डोळस, आत्माराम शिंदे, विंग कमांडर जाधव साहेब ज्यांचं वय आता ऐंशी प्लस आहे, ते आमचे सगळे सेवा संघामधले आहेत. त्याचप्रमाणे पुण्यातून खास आलेले आहे, ज्यांनी आपले मत व्यक्त केलं, लेखी पण दिलं, ते आमचे मित्र हेमंत धुमाळ, चोपडे साहेब, गुणाले साहेब, प्रकाश मिसाळ जे आमचे पंच्याण्णवपासूनचे त्यांचे सासरे आम्ही एकत्र काम केलं आहे ते विजय पाटील साहेब, सुनील कुशेरे, आम्ही सगळे धुळ्याला आम्ही एकत्र होतो, सुरेन हिरे आणि बाकी आम्ही सर्वच जण. त्याचप्रमाणे सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, रायगड, सिंधुदुर्ग, अमरावती, नांदेड, चंद्रपूर, ठाणे, परभणी, अगदी इतके लांब लांब आले माझे सगळे सह सहकारी पत्रकार मित्र. आणि विशेष उल्लेख करायचं म्हणजे माझे दहावीचे क्लासमेट्स, म्हणजे डिप्लोमाला जे आपली बॅच असते त्यामध्ये साठ जण असतात, त्या साठपैकी आज इथं एकोणचाळीस माझे क्लासमेट्स आलेले आहेत. त्यामध्ये त्यामध्ये अगदी सुरेश नलवडे आहेत, म्हणजे सगळ्यांचे नाव घेणं शक्य नाही, पण आमचा खोसे मित्र आहे जो खूप ॲक्टिव्ह असतो, दिलीप झगडे आहेत, पारधी आहेत, दत्ता गरड आहे, आबा ढवळे आहे, रामनाथ टकळे आहे, हे सगळे जण आहेत. त्यातले माझे डिप्लोमाचे बरेचसे क्लासमेट हे पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये आम्ही काही वेळ एकत्र होतो. त्याचप्रमाणे माझे जी डिप्लोमा तर मी डिग्री केलं तर वालचंद कॉलेज होतं आमचं, त्यामधले आमच्या जवळपास वीस क्लासमेट आज इथं आलेले आहेत बी ईचे. त्यांना टाळ्यामध्ये नाहण्या जे नाहणे साहेब होते ज्यांनी मत व्यक्त केलं, ते नाणे साहेबांबद्दल बोलायचं म्हणजे ते आम्ही वालचंदचे क्लासमेट, पण ते पद्मसिंह पाटलांचे पी ए झाले आणि त्यांनी जो उल्लेख केला कृष्णा मराठवाडचा, ते सत्य आहे. फक्त त्यामध्ये एक ॲड करतो की ती जी कृष्णा मराठवाडा स्कीम जी आम्ही मांडली ती मांडताना आमच्या पुढे पूर्वी आम्ही तापी खोऱ्याची मी व्ही डी पाटलांनी काम केलं होतं, त्या पुढे लिफ्टचं प्लॅनिंग आम्ही त्या पंच्याण्णव ते दोन हजार केलं होतं. त्यामध्ये साहेबांचं जे काही मार्गदर्शन होतं तसं आम्ही म्हणलं की हे मराठवाड्यामध्ये होऊ शकतं आणि ते त्यांनी नाण्यानं ऐकलं आणि त्यामध्ये मला मदत लागली, ती ती मदत मी गुणालीच घेतली होती. फक्त ह्या तीन चार वर्षामध्ये आम्ही कधी बोललो होतो की ह्या स्कीमचं जनक जो आहे आम्ही ते जर नाणे नसता तर तो पद्मसिंह पाटलांना पोहोचला असता आणि गुणाले नसतं तर ती स्कीम प्राथमिक असतं, म्हणजे सुरुवातीचे ठिणगी टाकणं, ते टाकल्यामुळे ते आज आपलं पाणी आज रामदराला पो फिजिकली पोहोचलेलं आहे. शेवटचा टप्पा आपण कार्यान्वित केलेला आहे. ते सगळे आमचे सगळे वालचंदचे मित्र आणि वालचंदच्या मित्रांना आम्ही तो दाखवला सत्तावीस किलोमीटर, मी चोपन्न किलोमीटरचं टनेल जवळपास दोन्ही मिळून चोपन्न किलोमीटर बोगदा आहे आणि खूप महाग आहे असं लिफ्ट आहे त्या. ते सगळे माझे आलेले क्लासमेट्स, म्हणजे एम ईचे क्लासमेट्स आलेले आहेत. मी जिथं नोकरी केली पिंपरी पिंपरी महापालिकेमध्ये, तिथले माझे जवळपास दहा क्लासमेट्स आले आहेत, दहा आमचे सहकारी आले आहेत. सतीश इंगळे आहे, सतीश पाटील आहे, श्रीकांत सवने आहेत. त्याचप्रमाणे नंतर ज्या ज्या ठिकाणी मी नोकरी केली, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मी नोकरी केलेला दोन हजार सालचा जो पहिला ड्रायव्हर आहे बहारे, उल्लेख केला माझ्या मिसेसनं, सगळे माझे ड्रायव्हर आज इथं आलेले आहेत की त्यांनी आम्हाला चांगलं ड्रायव्हिंग केलं, आम्ही इथं जिवंत राहिलो ना. तर ड्रायव्हर जो असतो घटक, तो जर त्यांनी ड्रायव्हिंग जर चुकीचं केलं तर आपल्यातलं कित्येक लोकांना ते कधी मारू शकतात, पण त्या सगळ्या ड्रायव्हरनी इतकी चांगली सेवा बजावली आणि जे कुठे चालत नव्हते ते पण ड्रायव्हरनी माझ्याकडे खूप चांगली सेवा केली. म्हणजे काही लोक त्याला घेत नव्हते, त्याला आम्ही घेतलं, आमच्याकडे खूप चांगली चांगली नोकरी केली. म्हणजे त्यामध्ये रमेश भारे जो दोन हजार साली जळगावला होता, त्यानंतर निराजूला गेला, साखरे झाले, खडकवासला तो आला परत, त्यानंतर गायकवाड आले, मग साताऱ्याचा ड्रायव्हर आमचा सोनोने आहे, कोल्हापूरचा ड्रायव्हर गुरु आहे तो, आणि आत्ताचा ड्रायव्हर आमचा निळकंठ आहे. सगळे ड्रायव्हर आज जा जातीने तर स्वतःहून स सगळेजण आले आहेत. त्या सर्वांसाठी आपण एकदा टाळ्या पुन्हा एकदा वाजवाव्यात. तर या एक करत असताना एक मराठा सेवा संघाच्या माध्यमातून जे जे नेटवर्क झाले त्यामध्ये आपल्या सगळ्या जिल्ह्यातून किमान प्रत्येक जिल्ह्यातले आपले दहा ते पंधरा का जे सहकारी मित्र आहेत, म्हणजे मग जवळच्यातून जास्त आलेले आहेत. त्यामुळं आज या कार्यक्रमाला जी शोभा आली ती आपल्या सर्वांच्या एकत्र उपस्थितीमुळे मी सर्वांचं पुन्हा एकदा इथं आभार मानतो. खरं म्हणजे मराठा सेवा संघामध्ये काम केलं, जसं साहेब म्हणले की नुसती सरकारी नोकरी करण्यापेक्षा जर तुम्ही सांगा सामाजिक संघटनेत काम केलं तर तुम्हाला निश्चितपणे लवकर मरण येत नाही. मी माणूस खूप जास्त दिवस जगतो, खूप उत्साही राहतो, काही ताण होत नाही, काही नाही. आणि त्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिटायरमेंटची कसली भीती वाटत नाही. जसं आमचा गंगाधर म्हणला की रिटायरमेंट काय करायचं काय नाही, काय करायला प्रचंड आपल्याला संधी आहेत त्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं रिटायरमेंट एकतीस मार्च पंचवीसला होणार होतं, हे मला नोकरीत लागायच्या दिवशीच पहिल्यांदा माहीत होतं. आणि हे जी तयारी मी मागच्या दोन वर्षापासून काही ऑलरेडी केली होती. मी सरकारी गाडी वापरत नव्हतो, कधी बंगल्यात आमच्या खेडेकर साहेब नेहमीचे एकही सरकारी माणूस नसायचा, कुक नसायचा. आम्ही आमचे पूर्णपणे सिस्टीम जी आहे ती सरकारच्या बाहेर होतो. सरकारी गाडीची गरज नसली ट्रेनने जा, प्लेनने जा, कशाने जात होतो. त्यामुळं आम्हाला कधी ह्याचं ते वाईट वाटणार नाही की आता सरकारचं झालं आपलं काय होणार, तर कसलीच आम्हाला ती चिंता नाही आहे. त्यामुळे मी मेंटली खूप आधीपासून प्रिपेअर होतो की हे आपल्याला इथून पुढं सेवानिवृत्ती मिळणार आहे आणि त्यानंतर काय करायचं ते. त्यामुळं आम्ही अतिशय आनंदाने आणि अतिशय शांत चित्ताने आम्ही समाधानाने आणि कुठलाही आजार न लागता, ना डायबिटीस ना बी पी शुगर काही नसताना आम्ही निवृत्त होतो, ह्याच्यामध्ये खूप सुख आहे. तर आपण जर सगळ्यांनी हे घेतलं तर आपण निश्चितपणे एक चांगलं ध्येय गाठू शकतो, हे मला खात्री आहे. खरं म्हणजे जरी आम्ही मुंबईला गेलो तर आम्ही हाजी अलीलाच थांबायचो. आमचं तिरुमल साहेब माहिती आहे, आम्ही दोघे एक हाजी अलीच्याच रूममध्ये राहायचो. आम्हाला कधी लॉजला जायची गरज पडली नाही किंवा जेवायचं असेल तर आमचं हाजी अलीचं गणेश कुक आहे तिथे आम्ही जेवायचो. म्हणजे आम्हाला बाहेर पण जेवायची किंवा जायची गरज नाही पडली. त्यामुळे आम्हाला निश्चितपणे एक पुढचा पण काळ चांगला आहे. आपण सर्वांनी माझ्याबद्दल विचार व्यक्त केले. खरं म्हणजे तेवढा काही मोठा नाही मी. आपण सगळेच सरकारी नोकर असतो, सरकारी पगार मिळतो, आपल्याला जे जे करता येणं शक्य आहे ते आपण करत गेलो आहे. त्यामध्ये मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला लागलेली जी साथ आहे वरिष्ठांची असेल किंवा शिपाईपासून ड्रायव्हर, कारण कुठला अधिकारी एकटा कितीही मोठा असू द्या, सचिव असू द्या, काय असू द्या, तो एकटा काहीच करू शकत नाही. जो पण त्याला ड्रायव्हरपासून, क्लार्कपासून, शिपायापासून, वरच्या मधल्या फळीपासून अगदी सचिव मंत्र्यापर्यंत साथ नाही मिळाले तर तो काही करू शकत नाही. सुदैवानं मला ती साथ मिळत गेली आणि ती साथ जी जळगावला जे फाउंडेशन तयार झालं ते खूप चांगलं होतं. म्हणजे जळगावचं म्हणजे उदाहरण म्हणजे देशमुख साहेबांचे लीडर होते त्यावेळी, आमचे सुनील चव्हाण त्यावेळी झेड झेड पीला हे होते. नंतर गुजर म्हणून आमच्या इथं मित्र आले होते, ते आता रिटायर होऊन ते वकिली करतात तिथं हायकोर्टामध्ये. भाऊसाहेब दांगडे होते त्यावेळी. आणि जळगाव पॅटर्न जो होता की सगळ्या अधिकाऱ्याचं इतकं कोर नेटवर्क होतं, म्हणजे त्या लोकांनी जे लँड ॲक्शन जे आपण आता करतो की आम्ही देशमुख साहेब त्यावेळी ॲडिशनल कलेक्टर होते, कुठलाही विषय मांडला की आम्हाला कुठलं पत्र लिहावं लागायचं नाही, कुठं जावं लागायचं नाही, की हा विषय म्हणला की ते मंजूर होऊन यायचं. कैलास जाधव आमचा त्यावेळी तो डी एच ओ होता, या जिल्हा पुरवठा अधिकारी होते. आणि तिथल्या लोकप्रतिनिधीची आणि आमची आणि सगळ्या अधिकाऱ्यांची इतकी चांगली टीम होती. त्या टीममुळे आम्हाला इतका फायदा झाला की नव पंच्याण्णव ते नव्याण्णव हा आमचा प्रोबेशन पिरियड होता, चार वर्ष. एक वर्ष नाशिक, मेरी आणि वाल्मी गेलं. शहाण्णवला मी जॉईन झालो आणि शहाण्णव ते नव्याण्णव हा तीन वर्ष नंतर आमचं प्रमोशन होतं एक्झिक्युटिव्हचं. त्यावेळेचे मंत्री सगळ्यांना माहिती होतं, तापेखोरीचे मंत्री कोण होते. इलेक्शन लागायच्या आधी ज्यावेळी इलेक्शन लागलं तो पण आमचा क्रायटेरिया संपलेला नव्हता चार वर्षाचा. आम्हाला जवळपास चार महिने बाकी होते. आता सोनवणे आलेत पीडीओचे आमचे एक ए सी येते, ते पाचव्या त्यावेळी माझं ते पण आहे त्या कार्यक्रमाला, तो त्या पोस्टिंगच्या वेळी ते ते मंत्री पाचव्याच्या रेस्टॉरला उतरले. त्यांना फक्त बोलताना म्हणलं की साहेब आता आम तुमच्या काळात काय माझं प्रमोशन होत नाही म्हणलं, कारण आम्हाला आणखी चार महिने पिरियड होता क्रायटेरिया व्हायला. ते फक्त म्हणले ठीक आहे म्हणले, ते उद्याही म्हणले मुंबईला. मी म्हणलं विडी पाटील साहेबांना साहेब ते बोलतच म्हणलं प्रमोशन काढायचं म्हणतात, ते म्हणले ते काय म्हणतील म्हणले असं होत नाही म्हणले जनरली. आमच्यातलं फक्त मी एकटा पश्चिम महाराष्ट्रात होतो आणि बाकी चार लोक विदर्भातले होते. आमची सहा लोकांची तशी बॅच होते, एक जण थांबला तो मागे. पण तुम्हाला सांगतो की त्या मुंबईला बोलावल्यानंतर आमचे गोपनीय अहवाल नव्हते ना, डी पी सी काहीच नव्हतं ना ते. फक्त मंत्र्यांनी सांगितलं यांना प्रमोशन द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी विदर्भातून सगळे बाकीच्या लोकांचे चारचे सी आर आले. माझा सी आर व्ही डी पाटलांनी लिहिला, त्यामुळे वाटतं गवळे साहेबांनी पी व्ही पाटील साहेब होते, ह्यांनी तो सी आर ट्रेननी पाठवला. अकरा वाजता गोपनीय अहवाल पोहोचले, बारा एकला डी पी सी झाली आणि संध्याकाळी पाच वाजता प्रमोशन झालं. संध्याकाळी आम्ही निघालो आणि सेकंड डे मिनिस्टरने आम्हाला पार्टी दिली प्रमोशनची. फक्त आठ जगत की जळगाव सोडायचं नाही. मग आम्ही वाघोरला राहिलो आणि मग वाघोरचं गॉर्स फिलिंग केलं आणि मग प्रम नंतर मग बदलीनं स त्यावेळेस सरकार बदललं, युतीचं सरकार गेलं आणि मग एन सी पी काँग्रेसचं सरकार आलं. मग मी मूळचा बारामती मतदारसंघातला असल्यामुळं आमची बदली निरादेवला झाली. मग बदली झाली म्हणजे ते एक मेला चार्ज घेतला होता. एक मे म्हणजे घळभरणी खरं म्हणजे त्यावेळी संपायचा दिवस आणि आम्ही त्यावेळी आलो. त्यावेळी तुम्हाला सांगा कुठं की त्यावेळी सी ओ टीचं काम चालू होतं मिसेसने थोडक्यात सांगितलं खरं म्हणजे त्याला साक्षीदार धुमाळ आहे आपला. आणि फाउंडेशन पासिंगला त्यावेळी चीफ अधिकार होते, लांडगे साहेब चीफ होते, पण मी व्ही व्ही गायकवाड साहेबांना साईडवर घेऊन गेलो. साहेब म्हणलं अशी अशी अडचण आहे, तुम्ही चला साईडवर. आणि गायकवाड साहेब दुसऱ्या ऑफिसचे सी ऑफिस मुख्य अभियंता असताना आमच्या साईडवर आले, आम्हाला गायडन्स केलं. आणि जे काही इथं सांगण्यासारख्या काही घटना नाही आहेत, पण ती जी गळभरणी नसती झाली तर आजचे साहेबांना माहिती आहे की कित्येक अधिकारी किंवा राजकारणी लोक हे इथं राहिले नसते. इतकी वाईट अवस्थेमध्ये आम्ही केलं की दिवसाला ते जर टार्गेट नसतं केलं तर ते धरण त्या हाईटला गेलंच नसतं, आणि ते गेलं नसतं तर धरण शंभर टक्के फुटलं असतं. आणि ते धरण अर्धवट असतानाच पाऊस इतका जोरात झाला होता की मिलिटरी बोलवून आम्ही भोर शहराला बाहेर काढायचं प्लॅनिंग केलं होतं. टी व्हीला न्यूज दिलेला होता त्यावेळी. त्यावेळेस आमचे उपअभियंता होते आव्हाड, त्याचं वय वर्ष सत्तावन्न वर्ष, सत्तावन्न वर्षी ते माणूस पिचिंगवरनं पळत बाहेरवरती यायचा आणि तुम्हाला दुसरा डेप्युटी नव्हता. हां, त्यावेळी ह्या सगळ्या टीमने एवढं काम केलं तरी पण ज्यावेळी पाणी धरणात साठायला लागलं त्यावेळी सांडवा तयार नव्हता, मग सांडवा तयार केला, एक्स्ट्रा ब्लास्टिंग केलं आणि धरणातनं बाजूनं पाणी काढून दिलं. एका दिवसामध्ये चारशे साठ मिलीमीटर पाऊस पडला होता आणि एकाच रात्री धरण भरलं होतं. परंतु त्या धरणाला गोव्यातून बोट आणली. आपल्याला खरं म्हणजे ईला काय अधिकार नसतात, पण त्या कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही. आम्ही दुसऱ्या ठेकेदाराच्या दहा पंधरा machine as risk and cost त्या टाकून ते धरणाचं काम त्या हाईटला नेलं. आणि त्यानंतर जी आमची मनातली भीती गेली ती शेवटच्या पोस्टिंगपर्यंत कुठल्या कामाची भीती राहिली नाही. म्हणजे स्टेट हायवे बुडव, आम्ही कुठलीही परवानगी नसताना स्टेट हायवे बुडवला आणि त्यावेळी कार्यकारी अभियंता म्हणून आले पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब. म्हणजे आमची दोघांची त्यावेळीची पुण्यातली जोडी होती. मग साहेबांनी त्यावेळी म्हणजे शिकण्यासारखं आहे की बजेट नसताना, फंड्स नसताना कुठल्या डिपार्टमेंटनं काय आपण कामं करून टाकली. म्हणजे रस्त्याचा एखादा पूल बांधायचा आहे तर पियरचं टेंडर वेगळं, स्लॅबचं वेगळं, अगदी वेगळ्या आयटमचं वेगळं, असा मोठा व्हायडक्ट बांधला आणि बुडवलेला स्टेट हायवे आम्ही महाड पंढरपूर हा नवीन केला. आणि ते ज्यावेळी साहेब होते अख्खा रस्ता साहेबांनी केला पूर्णपणे. आणि पुरस्कार मला तर वेगळ्या माणसाने घेतला, पण आम्ही कधी पुरस्कार आम्ही दोघांनी कधी अर्ज केला नाही कारण. आणि सेम तसाच बाजूने चाळीस किलोमीटर रस्ता केला आणि पन्नास किलोमीटरचं काम केलं. म्हणजे एकाच ठिकाणी मला जवळपास साडेपाच वर्ष तिथं नोकरी करता आली. म्हणजे आमची ब- एका ठिकाणी बसल्या जनरली बदलीच होत नव्हती. मग तिथून नंतर मग साताराला गेलो. साताराला एक एक वर्षच काम करता आलं. मी साताराला उरमोडी स्कीम होती, अजितदादा म्हणले की पाणी बाहेर काढायचं आहे. अकरा महिन्यामध्ये पंपस करून त्या काळात एक खूप नाविन्यपूर्ण आम्ही सर ज्याला टेक्निकल असते त्यांना कळलं की सर सिस्टीम जी आहे झिरो एस ती पहिल्यांदा आम्ही तिथं राबवली आणि ती मग पुढचे वीस वर्ष चालू होती. त्या त्या काळात तीन कोटी सेव्हिंग झालं आणि त्या योजनेचं पाणी आठ मे दोन हजार सहाला निघालं. पण अकराच महिने झाले होते. दादा म्हणले तुझं आता पाणी बाहेर काढलं, तुझं काही काम नाही म्हणले आता. आणि त्यांनी बदली केली खडकवासल्यात, कारण जायचं नव्हतं मला खडकवासल्याला. पण ती बदली झाल्यानंतर मग तीन वर्ष पुण्यातलं माहिती आहे तुम्हाला, पुण्यातलं इतकं पुण्यात खडकवासला म्हणजे पाच चार पाच धरणं आहेत, पुण्याचा पाणीपुरवठा, पिंपरीचा पाणीपुरवठा, सगळं शहराचं, म्हणजे पुण्यातला त्या कार्यक्रमात नुसता खोकला तरी त्या टाइम्स ऑफ इंडियाला बातमी यायची. आणि पाच आणि सहाला इतका प्रचंड पूर झाला, आपण पाहिलं असेल अतिवृष्टी जी होती ती इतकी भयानक होती. आणि माझं त्या तिथं पोस्टिंग झालेलं जस्ट, अजितदादांना काळजी वाटत होती काय होईल काय नाही, कारण पुणे शहर पाण्याखाली गेलं असतं, इतकं प्रचंड अवस्था त्यावेळी. पण पवना डॅम, मुळशी डॅम या सगळ्या डॅमचं पूर नियंत्रण आणि काही गोष्टी किंवा पुण्यातलं आम्ही मोठ्या नदीचं गाळ काढणं, या सगळ्या गोष्टी आम्हाला तीन वर्ष पूर्ण करता आल्या. आणि त्यानंतर मग आम्ही थोडं साईड पोस्टिंग घेतलं. मग साईड पोस्टिंग घेतलं तर साहेब आम्हाला कधी आराम मिळाला नाही त्यावेळी, कारण I R डीला जरी गेलो आम्ही तरी I R डीला परत केंद्राच्या काही स्कीम्स आणल्या. पण त्या काळामध्ये आम्हाला थोडीशी अजितदादांबरोबर काम करायची सवय असल्यामुळं त्या काळात आम्ही आमच्या त्या भागामध्ये जी काही कारखान्याची कामं चालू होती, इतर मध्यम चालू होती, त्यामधल्या चार कारखान्यामध्ये आमच्या गावच्या जवळ दीडशे मुलांना नोकरी मी त्या त्या दहाच्या कारखान्यात दिलेली आहे. मग त्या कारखान्याचं लेबर युनियन काढायचं म्हणजे तर आज आमची लेबर युनियन निघू शकते आमच्या गावची, इतकी लेबर आम्ही त्या भागातलं. जो जो मुलगा भेटेल त्याला कुठलं क्वालिफिकेशन न बघता पहिला तर जॉईन होऊ, जो शिकलाय त्याला टर्बाईनला टाक, कुणाला बॉयलरला टाक, कुणाला डिस्प्लेला टाक, अगदीच काही नाही शिकला तर ऊसाच्या कांड्या पडतात ना, ते कांड्या वेचायच्या आणि घावण्यात टाकायच्या, असं टाकून त्या पोरांना one B H K flat काय काय दिलेत. त्यातला आमचाच एक बांधकरी, त्याचंही आडनाव शिंगाडेचं आहे, त्या मुलाला मी तिथं नोकरी दिली होती. आणि असे कित्येक मुलं होती भागातले की ती जिथं आपण सरकारी पदावर राहून काय करू शकत नाही त्यांना या माध्यमातून आम्ही त्यावेळी नोकऱ्या दिल्या होत्या. त्याच काळामध्ये पुणे जिल्हा शिक्षण मंडळ जे आहे, ज्याच्या दीडशे कॉलेज आहेत, त्या पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या बांधकाम समितीवर पण मी होतो त्या संस्थेच्या. आणि आमच्या त्या पुणे जिल्ह्यामध्ये एका वर्षामध्ये पस्तीस शाळा मी नव्या करा बांधल्या. ज्या मुलांच्या पानशेत वरसगाव किंवा डोंगरी भागामध्ये मुलांच्या पडलेल्या शाळा असायच्या, कौलारू शाळा असायच्या, बसायला नसायच्या, त्यामध्ये इतक्या सुंदर जी प्लस थ्री अशा एका फ्लोअरला बारा तेरा रूम, एक कॉन्ट्रॅक्ट ठरवला आणि त्यामध्ये चांगले वर्ग, चांगले फर्निचर असं करून सगळ्या शाळा साहेब आम्ही एका वर्षामध्ये पस्तीस शाळा त्या भागामध्ये बांधल्या होत्या. आणि सगळं सोशल नेटवर्कमध्ये केलं होतं, त्याला सरकारी काही नव्हतं त्यामध्ये. आणि त्या शाळेच्या माध्यमातून त्या जर तुम्ही दीडशे कॉलेज शाळा जे केलं तर त्याचं जे शिक्षकांचं नेटवर्क होतं आणि त्या लोकांच्या विद्यार्थ्यापर्यंत आम्ही पोहोचतो, त्यातलं जे तुम्हाला जे समाधान वाटतं ते खूप प्रचंड असतं त्यामध्ये. तर ह्या ज्या गोष्टी करता आल्या ह्या आपण सोशल कामातूनच करू शकतो. आणि मग साताऱ्यात काम करत माहिती आहे की सातारा जिल्हा आता तुम्हाला माहिती आहे की साताऱ्यातले बरेचसे लोक त्या कॉर्डरला कधी राहिलेच नाहीत, किंवा राहिले तर त्या नीरा नदी आहे पलीकडे, त्या नदीच्या पलीकडे टपाल मागून काम करायचे. क त्या तिथलं जे आहे ते राजकीय इतकं सेन्सिटिव्ह आहे की लोक इतकी जागरूक आहेत, त्या तिथं काम करत असताना तुम्हाला खूप अलर्ट लागतं. मग साताऱ्यातलं सगळे जे राजकारणी आहेत त्या त्या राजकारणी लोकांनी आम्हाला इतकी प्रचंड मदत केली, खूप चांगलं सहकार्य केलं. आणि ते करत असताना उरमोडी जे धरण आहे त्या उरमोडीचं सांगणार की त्याचं पण गॉर्स फिलिंग आम्हाला करता आलं देवगडच्या नंतर. तिथं यांना माहिती आहे गायकवाड साहेबांना, त्या परळी नावाच्या गावामध्ये घंटा होता, तो घंटा वाजवला की त्या दहा पंधरा गावाचे लोकं खाली यायची आणि त्या अधिकाऱ्याला गाडीसहित कोंडून मारायची.
म्हणजे ही घटना मी आधी पाहिली होती, ते लोकांनी दाखवलं फोटो, किंवा काही अधिकाऱ्यांना ते खुर्चीसहित उचलून न्यायचे, ते कुठे न्यायचे तुम्हाला सांगत नाही मी ते. तर अशा ठिकाणी काम करताना आम्ही फक्त तिथं गेलो, महाराज म्हणले हे आपल्या भागाचं काम आहे, हे परळीचं काम आहे, सज्जनगडच्या त्या पायथ्याला ते डॅम आहे म्हणलं, आणि इथं असताना आपलं धरण होत नाही म्हणजे काय उपयोगाचं आहे म्हणलं. त्यानंतर ते दोन्ही महाराज धरणावाले आणि ती जी घळवणी सुरू झाली, आता रणजितमुळे तर नाही आहे, दुसरे सचिनमुळे, तर त्यामध्ये ते धरण त्यानंतर एकही दिवस बंद नाही पडलं आणि ते डॅममध्ये साहेब आम्ही पूर्ण पाणी साठवलं आणि त्याच अकरा महिन्यामध्ये ते उरमोडी स्कीम झाली. उरमोडी ज्यावेळी पाणी सोडलं खरं म्हणजे त्यामध्ये दहा पंधरा मंत्री आणि सी एम त्याला आले होते. आणि ते ज्यावेळी एक किस्सा सांगतो की पाणी सोडल्यानंतर काय लगेच पाणी जात नाही, आपल्याला शेहेचाळीस किलोमीटर पाणी न्यायचं होतं आणि पाणी सोडल्यानंतर दिवसाला काय दहा पंधरा किलोमीटर पाणी जातं पहिल्यांदा सोडलं तर, कुठं लीक होईल काय होईल. पण एक आजी होती अशी, त्यांना मला आजी म्हणलं ते वय वर्ष नव्वद प्लस असेल, खटाव म्हणजे खूप काटक लोक आहेत ते. मुंबईचं पाहिलं तुम्ही कुठले तर ते पेंटर लोक जे आहेत ना ते सगळी खटाव माणसे मुंबईत तुम्हाला पेंटर दिसतील. तर आजीला म्हणलं उद्या पाणी नाही म्हणलं तुम्ही आज का फिरताय? नाही म्हणले पाणी दिसलं तर मला इथं मेलं ते चालेल म्हणले, पण मला पाणी बघायचं म्हणले. तर अशा ते लोकांच्या ज्या भावना असायच्या त्या तिथं पाहता आल्या. आणि आज जिथं बारा महिने टँकर चालायचा त्या भागामध्ये चार शुगर फॅक्टरी तयार झालेल्या आहेत. तर ही जी कायापालट होऊ शकतो हा फक्त आपलं पाण्यामुळे होऊ शकतो, दुसरा काही नाही. तुम्ही किती रस्ते करा, किती सम समृद्धी हायवे करा किंवा इतर कुठल्याही माध्यमातून करा, विमानतळ करा, पण जिथं पाणी नाही आहे तिथं कुठला विकास होत नाही. खरं म्हणजे मी एम पी सीला टॉपर होतो, माझ्या आणि सेकंडमध्ये दीडशे मार्काचा फरक होता, मी पी डब्ल्यू डी घेऊ शकलो असतो, पण आमच्या गावाला त्या काळामध्ये माझ्या शेताला अठराशे नव्वदला पाणी आलेलं आहे, इंग्रजांच्या काळामध्ये, म्हणजे एकोणीसशे नव्वद नाही अठराशे नव्वदला. तर पहिल्यांदा कॅनॉल केल्यानंतर तो जो भाग आहे आमचा इतका, आणि त्या काळामध्ये रस्ते खडीचे होते, पण इंदापूर टू पंढरपूर हा रस्ता जो आहे तो त्या काळामध्ये कॉन्क्रीटचा रोड होता आमच्या भागातला, म्हणजे ब्रिटिशांनी केलेला. ती जी तिथली रेस्ट हाऊस होती ती ब्रिटिशांनी बांधलेली इतकी कौला रेस्ट हाऊस होती आणि तिथला रावसाहेब म्हणजे जगातला सगळ्यात मोठा रावसाहेब हे सगळं आम्हाला वाटायचं. तेव्हा माझा भाऊ त्यावेळी डिप्लोमा झाला, ते पुढे शिकता आलं नाही, त्याने आमचं शिक्षण केलं, पण तो रावसाहेब झाल्यानंतर मग आम्हाला पुढच्या गोष्टी करता आल्या. त्यामुळे मी एम पी सीला पहिला आमचे विजय बोरगने खूप प्रयत्न केले की आपण डिपार्टमेंट बदलून घेऊ. सेक्रेटरी माहिती आहे की तू कशाला जातो इरिगेशनला, आपण पी डब्ल्यू करून घेऊ, कारण त्यावेळी जमत पण होतं. आज पी डब्ल्यू घेतला असतं पण मला इरिगेशनमध्ये काम करण्याचा प्रचंड आनंद आणि समाधान आहे, कारण आपण एक लोकांमध्ये जाऊ शकलो, काम करू शकलो, याचं एक समाधान आहे. दुसरं काम करत असताना की ही चळवळीत कसं जोडला गेलो सगळं सांगितलं, कारण कामाचं काही आपण सगळेच काम करत असतो, पण चळवळीत आलो ह्या दोघांमुळे, देशमुख साहेब आणि खेडेकर साहेब. कारण जळगावला असताना त्यांनी खूप मोठा एक कार्यक्रम ठेवला होता जळगावला, आणि सुरेश पाटील म्हणून तिथे जळगावचे होते, आणि तो कार्यक्रम बघितल्यानंतर पाहिला. आणि मी ज्यावेळी एम पी सीला पहिला आलो होतो, ते पहिला आल्याचा जो सत्कार होता तो म सेवा संघाच्या माध्यमातून सत्कार झाला होता, आणि तो एक टर्निंग पॉईंट होता. तो पुण्याला सत्कार झाला होता तेव्हा बी जी शिर्के साहेब आणि ज्यांनी भारतामध्ये सुपर कॉम्प्युटरचा शोध लावला, ज्या अमेरिकेने कॉम्प्युटर त्याला नकार दिला होता, ते आपले विजय भटकर साहेब आहेत. आणि त्यांच्या हस्ते त्या सत्कार झाला होता. ते दिल्ली विद्यापीठाच्या आता काही दिवस कुलपती पण होते. ते आता गावडे साहेबांनी आमच्या ते पंचवटीमध्ये राहतात, त्यांच्या हस्ते ते सत्कार झाला होता. त्या काही गोष्टीमध्ये मग सेवा संघात जुळलो गेलो आम्ही. मग आम्ही सामाजिक काम काम करत राहिलो. पण काम करत असताना आम्ही सगळ्याच पद्धत केली, म्हणजे कुठं जातपात बघून काम नाही केलं. मराठा सेवा संघ ही सगळ्यांनी एक डोक्यात घ्या की महाराष्ट्राचं जे राष्ट्रगीत, भारताचं राष्ट्रगीत आहे, पंजाब सिंध गुजरात Maratha, महाराष्ट्रातल्या माणसाला त्यांनी Maratha म्हणलेला आहे. आपण त्याचा एक संकुच धरला होता. मराठा सेवा संघामध्ये ज्यांना ज्यांना इतर नाही ना त्याकरता आमच्याकडे कक्ष उपलब्ध आहेत, कुणी पण आमच्याकडे काम करा. पण असं कधी म्हणू नका की बा ही ही संघटना मराठ्यांचीच आहे, मराठ्यापुरतं काम करत काही नाही. आत्तापर्यंत कुठल्याही Maratha व्यतिरिक्त अधिकाऱ्यांवर कधी कुठलाही अन्याय कधी झाला नाही. काम करत असताना कोणाची भावना दुखावली असेल तर आम्ही त्यांची जाहीर माफी मागतो कधी पण. पण ते करत असताना जे काही आपले संवैधानिक हक्क असतात, अधिकार असतात, त्या आपण चालूच होतो ना. स्वातंत्र्य मिळाल्यापासून दोन हजार चारपर्यंत कोणाच काही वाटलं नाही, एस सी एस टीला आरक्षण होतंच ना. भारताच्या घटनेमध्ये तीनशे चार आणि तीनशे चार जे कलम आहे हे इनबिल्ट कलम आहे, it is exclusive for S C S T. त्याला ज्यावेळी गावात हे केला जातो त्यानंतर मग सगळे अधिकारी एकत्र आले आणि त्यानंतर मग ठरलं आता आपण आपण एम पी सीला पहिला आलो आहे, आपल्याला काही फायदा नाही. पण हा फायदा काय फक्त आपल्या खात्यापुरता नाही आहे. महाराष्ट्रातल्या राज्यातल्या सगळ्या सव्वीस खाते, झेडपी, सिडको, सगळ्या महापालिका, आपण बसलेलो एम जी एम संस्था, या सगळ्यांना असे कायदे लागू होतात. आणि त्यामध्ये मग आपल्याला एक वाटत होतं की ह्या काही गोष्टी केल्या पाहिजेत. आणि ते करत असताना जर आमचं चुकीचं असतं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी लिहिलेल्या घटनेच्या बाहेर जाऊन कुठलाही कोर्ट निर्णय देत नाही. त्यामुळे घटनेमधले जे संवैधानिक तरतुदी आहेत त्यानुसार जो काही निकाल झाला आहे, जो काही होईल भविष्यात, तो आम्हाला कायमस्वरूपी ॲक्सेप्टच असेल तो. त्यामुळं आपण सगळ्यांनी कृपा करून तो गैरसमज काढावा. सेवा संघ ही जी केस आहे ती वैयक्तिक केस होती. सेवा संघाचं जे पाठबळ आहे ते नोकरी करताना सगळ्यात इतकं मिळालं ते, नाही तर मराठवाड्यामध्ये काम करण्यासाठी सोपं नाही तसं. आमच्या तिरमळ साहेब आहेत, आम्ही शेवटचे साडेतीन वर्ष काम केलं, पण मागचे जे पंचवीस वर्ष काम केलं ते अतिशय सुखात काम केलं. सुखात म्हणल्यापेक्षा राजकारणी बरोबर असते, शेतकरी बरोबर असतात, इथले लोक बरोबर असतात, पत्रकार मित्र बरोबर असतात. इथं काम करण्याचं कल्चर थोडंसं वेगळं असतं. आमच्या दीपक कपूर साहेबांची एक नागपूरला मिटिंग झाली होती, त्यांनी ते सांगितलं की विदर्भ आणि मराठवाड्यात काम करताना तुम्ही इतरांशी तुम्ही तुलनाच करू नका. एका मिटिंगमध्ये असं झालं की तुम्ही हे करताय तो करतोय हा करत नाही, तुम्ही रिजनल तुलना करू शकत नाही. प्रत्येक रिजनचे प्रॉब्लेम्स वेगळे आहेत, तुम्हाला त्या त्या रिजनला प्रॉब्लेम जाऊनच तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे लागतील. कोकणला गेलो तर कोकणचे विषयच वेगळे आहेत सगळे, मराठवाड्याचे विषय वेगळे आहेत, पश्चिम महाराष्ट्राचे विषय वेगळे आहेत, विदर्भाचे विषय वेगळे आहेत. त्यात तुम्ही महाराष्ट्र जरी एकत्र असला तरी सगळ्यांना जे काही जी आर काढले, धोरणं काढले, ते तुम्हीच एकमेकाला लागू केलं तर ते विकास होत नाही. आज मुटकुळे साहेब आमदार इथं येऊन गेले. आज आम्ही तिरम संतोष तिरमोळ साहेबांच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्याचा अनुसूचित शून्य करून टाकला होता. आता यांना काही कामच नाही. आता एकदा पुढच्या वर्षी ती धरणं झाली सगळी की हिंगोलीचा अनुसूचित विषय पेटायसारखा तो संपून गेला सगळा आता. आणि इथं काम करत असताना आम्हाला सहकार्याने खूप चांगलं सहकार्य लागलं. आणि माझ्या आयुष्यामध्ये काही ठराविक ज्या घटना होत्या महत्त्वाच्या, त्यामध्ये ए पी जे अब्दुल कलाम साहेबांवर जे कम्युनिकेशन आमचं झालं होतं ते एक खूप चांगली घटना घडली होती. मी आणि व्ही डी पाटील साहेब आम्ही दोघंजण राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील ह्यांच्या घरी गेलो होतो. तो एक सी डब्ल्यू आपल्याला जे टी एस सी क्लिअरन्स मिळतात ह्याच्या इरिगेशन प्रोजेक्टला, ते तिथं C W C C W C chairman Jha साहेब होते, व्ही डी पाटलांना आम्ही दोघं गेलो होतो. आम्ही सगळ्या योजना आम्ही दोघं फिरायचो तिकडं. त्याच झा साहेबांना म्हटलं, साहेब आपण राष्ट्रपतीकडनं काय केलं का होईल का? आम्ही आपलं साधे कपडे घातलेले, व्ही डी पाटील साहेब ते इन्शर्टी करत नाहीत. आमच्याकडे बघून त्यांना वाटलं हे काय असेच बोलतात म्हणले. ते बाहेर गेले, नुसतं फोन केला राष्ट्र आणि राष्ट्रपतींनी सांगितलं आम्हाला तुमची वेळ पाहिजे. राष्ट्रपतींनी पाच मिनिटात त्यांच्या पी एला फोन केला की उद्या अकरा वाजताची वेळ निश्चित झाली म्हणून. ते झा साहेब जागा उठून उभं राहिले ते. आणि त्यामुळे नंतर आम्ही जे मिटिंग घेतली प्रतिभाताई पाटलांकडे, त्यानंतर मग कुरावडो असेल, बोदवड सिंचन असेल, काय त्यांना राष्ट्रपतीचं पॅकेज मिळालं आणि त्या योजना मार्गी लागल्यात. त्या अशा काही घटना आहेत त्या की राष्ट्रपतीच्या अगदी तुम्ही जर कधी कधी गेला असेल तर असं खूप मोठा सोन्याचा टेबल आहे आणि त्या टेबलावर बसून आम्हाला तिथं प्रेझेंटेशन करायची वेळ मिळाली. आणि ते श्रेय आमचं सगळं मी सगळं व्ही डी पाटलांना देतो. माझ्या ज्यावेळी इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनियर्सला निवड झाली होती भारताचा उपाध्यक्ष म्हणजे प्रे प्रेसि व्हाईस प्रेसिडेंट म्हणून, त्यावेळी आमच्या निवडीला चेन्नईमध्ये भारताचे राष्ट्रपती कोविंद साहेब आले होते आणि त्यांच्या कार्यक्रमामध्ये माझी ती निवड झाली होती. ती एक मोठा क्षण आहे. आम्ही ज्यावेळी इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनियर होतो त्यावेळी आमच्या बऱ्याचशा देशामध्ये आम्ही बैठक घेत होतो. त्यामध्ये कोलंबोचे जे श्रीलंकेचे पंतप्रधान आहेत त्यांच्यावर आमच्या दोन तीन मिटिंग झाल्या होत्या. ज्यावेळी आम्ही देशाचा व्हाईस प्रेसिडेंट होतो त्यावेळी मी माझ्या काळामध्ये आमच्या विथ फॅमिली सगळ्या चेअरमन आणि सेक्रेटरीची मिटिंग चार दिवस मलेशियाला ठेवली होती आम्ही. आणि मलेशियाची ट्रिप जी होती ती म्हणजे आम्ही इथं चीफ झालो तर आम्हाला विमानं फिरता येत नाही, पण त्या पदावर जात असताना आपल्या सगळ्यांना कर्मचारी जायला पाहिजे, कारण आपले खूप कमी सरकारी लोक त्या संस्थेमध्ये आहेत. तर ती आम्ही मिटिंग सिंगापूर मलेशियाला ठेवली होती. एक मिटिंग आम्ही अंदमान निकोबारला घेतली होती. त्यामध्ये अंदमान निकोबारमध्ये तुम्हाला माहिती आहे ते तिहार जेल एवढं तुम्हाला माहिती आहे, पण तिहार जेलचा खरा इतिहास जर तुम्हाला पाहायचा असेल तर खरं म्हणजे तिथं जे बोर्डावर नावं लिहिलेली आहेत ती नावं एकदा वाचून घ्या. त्यामध्ये जे शहाण्णव लोकांना फाशी दिलेली आहे ना ती त्याची नावं सगळी त्या जेलमध्ये लिहिलेली आहेत. नुसतं एक दोन कोण तिथं गेलेलं नाही आहे. त्यामुळे तुम्ही ते ती सगळं आम्हाला इतिहास इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंग बघता. आणि इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंगच्या माध्यमातून माझे राजपूत साहेबांनी खूप खरंच त्यांचा आभार आहेत, कारण ते म्हणजे चार वर्ष मुख्य अभियंता होते, पण कुठल्याही शुक्रवार शनिवार रविवार जर आला एखादा तर त्यांना सांगा साहेब मी आता चार दिवस नाही आहे. त्यांच्या बऱ्याचशा साईड विजिटला मग त्यांना आणि इला जावं लागायचं. पण मला मात्र पूर्ण भारतभर त्या संस्थेच्या माध्यमातून भारतातल्या प्रत्येक राजधानी शहर असेल किंवा इतर डिस्ट्रिक्ट प्लेस असेल तिथं जायची संधी मिळाली आणि त्यामुळे का काम करता आलं. दुसरं म्हणजे आमचा प एम पी सीचा पहिला झाला त्यावेळी जे पहिला सत्कार झाला होता ते माझ्या बावडा गावात झाला होता. त्यावेळी आमचे हर्षद पाटील कशात नव्हते, म्हणजे ते झेड पी मेंबरच होते. म्हणजे त्यावेळी आमचं भारताचे पहिले नभोवाणी मंत्री जे होते ते आमच्या गावचे होते, शंकरराव बाजीराव पाटील. आणि तिथं आमचा एक सगळ्यांचा सत्कार झाला होता आमचा सगळ्यांचा. तो एक हे एक आमच्या आयुष्यातले एक चांगले क्षण होते. आज आमच्या कार्यक्रमाला आमच्या कुटुंबातले सगळे लोक आलेत सगळे. ते मी पुन्हा एकदा सगळ्यांचा आभार मानतो आणि जय जोसळ.
धन्यवाद सर. डॉक्टर विजय घोगरे.